नमस्कार मित्रांनो, प्रधानमंत्री आवास योजना ज्याला आपण घरकुल योजना असे म्हणतो. मित्रांनो, आतापर्यंत या योजनेचा लाभ ज्या लाभार्थ्यांनी घेतलेला नाही, ज्यांनी अर्ज भरलेला नाही किंवा ज्या लाभार्थ्यांनी अर्ज भरलेला आहे, या ठिकाणी त्याचा फॉर्म भरलेला आहे आणि फाईल देखील जमा केलेली आहे, अशा सर्व लाभार्थ्यांसाठी मित्रांनो या योजनेबद्दलची मोठी अपडेट, मोठी खुशखबर सगळ्यांसाठी मित्रांनो या व्हिडिओमध्ये घेऊन आलोय. व्हिडिओ अगदी छोटासा असल्यामुळे मित्रांनो तुम्ही व्हिडिओला कंटिन्यू संपूर्ण शेवटपर्यंत बघत राहा. मित्रांनो, मोठी खुशखबर ऐकण्या अगोदर या योजनेबद्दल 2 मिनिटांमध्ये आपण माहिती घेऊयात, कारण मित्रांनो ज्या लाभार्थ्यांनी आतापर्यंत या योजनेसाठी अर्ज केलेला नाही अशा सर्व सर्व लाभार्थ्यांना मित्रांनो या योजनेची माहिती असणं गरजेचं आहे. मित्रांनो, केंद्र शासनाने 2015मध्ये सर्व गोरगरिबांसाठी, सर्व शेतकऱ्यांसाठी, सर्व सामान्य शेतकऱ्यांसाठी, सामान्य माणसासाठी सुरू केलेली ही योजना आहे. ज्यांना स्वतःचं घर नाही किंवा ज्यांना स्वतःचं कच्चं घर आहे मित्रांनो, अशासाठी सुरू केलेली ही प्रधानमंत्री आवास योजना आहे. मित्रांनो, या योजनेसाठी पात्र असण्यासाठी तुम्हाला तुमच्या नावावरती थोडीफार जमीन मित्रांनो आणि स्वतःचं एक सेपरेट बँक अकाउंट, त्यासोबत मित्रांनो कागदपत्रामध्ये तुमचे स्वतःचे आधार कार्ड, तुमचं एक बँक पासबुक मित्रांनो, त्यासोबत तुमचं एक जॉब कार्ड आणि तुमच्या जवळच्या तहसीलमध्ये किंवा पंचायत समितीमध्ये जाऊन तुम्हाला त्या ठिकाणी बॉन्ड तयार करून घ्यायचा आहे मित्रांनो घरकुल योजनेचा. आणि त्याची एक छोटीशी फाईल भेटती, त्या फाईलला हे सर्व डॉक्युमेंट ॲड करून मित्रांनो आपल्या गावातील, आपल्या भागातील ग्रामसेवकाकडे किंवा गावातल्या सरपंचाकडे ही फाईल जमा करून देणे मित्रांनो तुमचं काम संपलं. याच्यानंतर तुम्ही योजनेसाठी या ठिकाणी स्वतंत्र तुम्ही योजनेचा लाभ घेऊ शकता. चला मित्रांनो, 2 मिनिटांमध्ये आपण योजनेची माहिती घेतली. आता वळूयात आपल्या मोठ्या अपडेटकडे, आपल्या मोठ्या खुशखबरकडे. मित्रांनो, आतापर्यंत या योजनेसाठी ज्या शेतकऱ्यांनी, ज्या सामान्य माणसांनी, कोणी पण असेल ज्यांनी अर्ज केलेला आहे मित्रांनो, फॉर्म भरलेला आहे आणि काहींची फाईल या ठिकाणी जमा झालेली आहे, अशा सर्वांसाठी मित्रांनो आता सरकारने तुमच्या अमाऊंटमध्ये, रक्कमेमध्ये वाढ केलेली आहे मित्रांनो. आणि ही वाढ कशा स्वरूपाची आहे 2 मिनिटांमध्ये तुम्हाला तेही देखील सांगतो. मित्रांनो, आतापर्यंत ज्या लाभधारकाने या योजनेसाठी अर्ज केलेला होता, ज्यांचे हप्ते काही पडलेले होते मित्रांनो, सगळ्यात पहिला अगोदर हप्ता 15,000 रुपये जमा होतो. त्याच्यानंतर मित्रांनो घराच्या पुढील कामासाठी या ठिकाणी स्टेप टू स्टेप असे मित्रांनो सगळे 4 प्रकारचे हप्ते या ठिकाणी सरकारतर्फे जमा होतात. मित्रांनो, आता या हप्त्यामध्ये वाढ करून पहिले साध्या घरासाठी 1,20,000 रुपये आणि स्लॅबच्या घरासाठी 2,50,000 रुपये या ठिकाणी जमा होते. आता मित्रांनो साध्या घरासाठी 1,60,000 रुपये आणि मोठ्या घरासाठी 2,67,000 रुपये अशा प्रकारची मित्रांनो याच्यामध्ये वाढ करण्यात आली आहे. आणि मित्रांनो सगळ्यात अगोदर तुम्हाला पॉईंट टू नोट करून घ्या, ज्या लाभार्थ्यांनी आतापर्यंत फॉर्म भरलेला नाही त्यांना फॉर्म भरण्यासाठी मित्रांनो एक महत्त्वाची अट सांगतो. फॉर्म भरत असताना तुम्हाला कोणतं घर, कोणत्या घरासाठी हा फॉर्म भरायचा हे एकदा कन्फर्म करून घ्या, कारण 2 प्रकारचे फॉर्म आहेत. एक म्हणजे तुमच्या सिमेंटच्या वरती पत्र असणार अशा घरासाठी आणि एक म्हणजे तुमच्या स्लॅबच्या घरासाठी, असे 2 प्रकारचे मित्रांनो. सगळं काही एकच आहे, फक्त तुम्हाला या ठिकाणी वेगळा फॉर्म भरावा लागणार आहे, थोडासा वेगळी स्टेप असते, दुसरं काही नसतं मित्रांनो. आणि यासाठी काही वेगळं तुम्हाला डॉक्युमेंट द्यायची गरज नाही, तुमची पात्रता सगळं सगळं सेम राहणार आहे मित्रांनो. फक्त तुम्हाला घर कोणतं बांधायचं आहे या ठिकाणी तुम्ही त्यावर डिपेंड करता, तुम्ही त्या हिशोबाने त्या योजनेचा फॉर्म भरा. आणि मित्रांनो या योजनेचा सगळं तुम्ही सरळ लाभ घ्या. या खुशखबरीसोबतच जाता जाता बोनसमध्ये मोठी महत्त्वाची खुशखबर मित्रांनो, आतापर्यंत या योजनेचा लाभ घेण्यासाठी आपल्या नावावरती काही ना काही छोटी मोठी जमीन असणं या ठिकाणी गरजेचं होतं, पण आता कोणतीही जमीन नसताना प्रत्येक लाभार्थी या योजनेचा या ठिकाणी पूर्णपणे लाभ घेऊ शकतो. मित्रांनो, आतापर्यंत या योजनेचा लाभ ज्या ज्या लाभार्थींनी उचलला आहे मित्रांनो, त्यांनी मला कमेंट्समध्ये एकदा नक्की सांगा. आणि मित्रांनो, योजनेबद्दल ज्या लाभार्थींनी आतापर्यंत अर्ज केलेला नाही अशा सर्व लाभार्थ्यांसाठी तुम्हाला जर योजनेबद्दल काही अडचण असेल मित्रांनो, तरी तुम्ही मला कमेंट्स करू शकता. मला होईल तेवढं मित्रांनो मी तुमच्यासाठी प्रयत्न करेल, तुम्हाला सगळ्या गोष्टीची या ठिकाणी माहिती देण्याचा प्रयत्न करेल. मित्रांनो, आतापर्यंत जर तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर Arvind Agro Tech शेतकऱ्यांचा हक्काचं चॅनल मित्रांनो, या चॅनलला सबस्क्राईब करून टाका, कारण येणारा प्रत्येक महत्त्वाचा व्हिडिओ मित्रांनो तुमच्यासाठी गरजेचा आहे. आणि हाच व्हिडिओ मित्रांनो तुमच्यासाठी सगळ्यात अगोदर पोहोचण्यासाठी सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुमचं सबस्क्राईब करणं आहे. मित्रांनो, चॅनलला सबस्क्राईब करून एकदा बेल आयकॉनने प्रेस करून टाका. मित्रांनो, चला भेटूया पुढच्या एखाद्या महत्त्वाच्या टॉपिकवर महत्त्वाच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.